टॉप क्वालिटी कंसिस्टेंट कन्सिस्टंट परफॉर्मन्स लिए आहे सिल्वर सिल्वपंप टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मन्स के आहे सिर्फ सिल्वर पंप नाम या असं आहे की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मी आज पत्र दिलं आहे त्याचं कारण असं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विधिमंडळ कामकाज नियम नियमावली दोनशे छप्पन अंतर्गत विरोधी पक्षाच्या आमदारांना कपास सूचना देण्याचा अधिकार आहे आणि या कपात सूचना स्वीकृत झाल्यानंतर त्याची उत्तरं किमान एक महिन्याच्या आतमध्ये ही आमदारांना प्राप्त होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे परंतु या कपात सूचनांची उत्तरं ही आमदाराला दिलीच जात नाही ही उत्तरं जर मिळाली तर त्यांच्या मतदारसंघात ज्या विषयावरती कपाससूचना टाकली असेल त्याचा पाठपुरावा करणं हे त्या आमदारांना सोयीस्कर जातं परंतु कपात सूचनाला उत्तरं न देता या विधानसभेच्या नियमाची पायमल्ली करण्याचं काम ह्या विधानसभेच्या सदस्यांच्या अधिकाराचा गैरवापर किंवा त्यांच्या अधिकाराची पायमल्ली करण्याचं काम मंत्र्यांकडनं आणि संबंधित खात्याकडनं होतं आहे आणि हा खरोखर लोकशाहीच्या दृष्टीने लोकशाहीचा गळा घोटण्यासारखा प्रकार आहे आणि म्हणून मी अध्यक्षांना पत्र दिलं आहे आम्ही जेव्हा विरोधी पक्षाची मंडळी राज्यपालांना भेटायला जाऊ तेव्हा राज्यपालांदेखील ज्या अशा अनेक बाबी आहेत आज मी लेखी उत्तर मागतो आहे अध्यक्षांकडे की एक महिन्याच्या आतमध्ये तपास सूचना उत्तरं द्यावी आपण संबंधित मंत्र्यांना आदेश द्या तसंच आज आपण विधिमंडळात बघितलं असेल तर पुरवणी मागण्यावरती चर्चा सुरू होती सदस्य बोलत होते परंतु पुरवणी मागण्या ज्या खात्याच्या होत्या त्या खात्याचे मंत्री किंवा राज्यमंत्री हजर नव्हते अदृश्य गॅलरीमध्ये सचिव हजर नव्हते त्यामुळे या संपूर्ण विधिमंडळाच्या कामकाजाचं गांभीर्यच या सरकारच्या मंत्र्यांना नाही तालिकेवरती सभापती बसले होते त्यांना आम्ही सांगितलं की पाच मिनटं तहकूब करा याच्यात कुठचा अपमान नाही आणि मंत्र्यांना बोलवा पण त्यांनी सभा तहकूब केली नाही खाली उतरल्यानंतर मी त्यांना विचारलं की सर्व सदस्य करत होते सत्ता पक्षाचे सदस्य अर्जुन खोतकर हे उभे राहून स्पष्टपणे असं म्हणत होते की मंत्र्यांना बोलवा परममंत्री कुठे आहेत ते का सभागृहात येत नाही आम्ही कोणासमोर बोलायचं ही परिस्थिती असताना त्यांनी असं सांगितलं की तीन तीन मंत्र्यांनी आज आमच्याकडे विधिमंडळाच्या कामकाजामध्ये येऊ शकत नाही असा रजेचा अर्ज दिले आहे जर विधिमंडळाच्या कामकाजापेक्षा त्यांना इतर कामं महत्त्वाची असतील तर विधानसभेच्या या संपूर्ण सद सदनामध्ये हे अधिवेशन आपण भरवतो करोड रुपये खर्च करतो लोकांचे प्रश्न मांडतो आणि मंत्राला अधिकार नसेल तर मंत्रिपदी शपथ का घेतली त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता माझं स्पष्ट असं मत आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकशाहीची पायमल्ली करण्याचं काम या संसदीय कामकाजामध्ये सुरू आहे

आ, मंत्री हजर नव्हते सत्ता पक्षाचे आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार या ठिकाणी सभा तहकूब करून मंत्र्यांना बोलवू अशी मागणी करत होते अनेक मंत्र्यांनी रजेचे अर्ज दिलेले आहेत त्यामुळे या विधानसभेमध्ये करोड रुपये सरकारचे म्हणजे लोकांच्या खिशातले जे पैसे सरकारच्या तिजुरु येतात ते खर्च करून अधिवेशन भरवायचं आणि अधिवेशन लोकांच्या प्रश्नासाठी भरवतो आणि यावेळेला मंत्री यावेळेला रजा मागतात आणि हजर नसतात ते दुर्दैव आहे विरोधी पक्षनेते काय हे सगळं झालं तर ते अजून इझी होईल नाही विरोधी पक्ष नेतेपद हा अधिकार आहे विरोधी पक्षाचा आणि मला असं वाटतं की तो दिला पाहिजे सत्ता पक्षाने आणि नियमानुसार विरोधी पक्ष नेतेपद विरोधी पक्षाला मिळालं महानगर कामकाज असं आहे कामकाज रेटून नेणं हा भाग वेगळा आहे की विरोधी पक्ष जेव्हा गोंधळ घालतो तेव्हा रेटून नेलं जातं पण विरोधी पक्ष आज नियमानुसार कामकाज सभागृहात करण्याची मागणी करत आहे पण ते कामकाजच नियमानुसार होत नाही तर मग या लोकशाहीचा काय अर्थ आहे मुंबई महानगरपालिकेची नाली सफाईची पाहणी अजून आयुक्तांनी केलेली नाही पण ते म्हणतायत की आमच्या वतीने ए आय चा वापर करून यावर्षी नाली सफाई केली जाईल आणि एकूण दोनशे चाळीस कोटींचं टेंडर असणार आहे काय तुमची आवड माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की ए आय करा बी आय करा पण जी काय पाहणी कराल ती आम्हाला दाखवा नाले खऱ्या अर्थाने कॉन्ट्रॅक्टर साफ करतात का गाळ काढला जातोय का का नुसतं खोटी बिलं दाखवून त्या ठिकाणी गाळ काढले दाखवलं जात आहे असं नको व्हायला म्हणजे लोकांच्या पैशाची लूट होऊन शेवटी मुंबई पाण्यात ही परिस्थिती यायला नको म्हणून माझं स्पष्ट आयुक्तांना असं मत आहे तुम्ही ए आय वापरा आणखी कोणती टेक्नॉलॉजी वापरा पण मुंबई शहरात नाले साफ करा या मुंबई शहरामध्ये पाणी भरायला नको असं आहे की मायनस प्लस याच्यापेक्षा वास्तवात नाले सफाईचं काम किती टक्के होतं आणि ते टेंडर निघाल्यापासून पावसाळा सुरू होण्या अगोदर कितपत झालेलं आहे या सगळ्या गोष्टीकडे आपण खऱ्या अर्थाने बघतो आपण टक्केवारीत गाळ काढला गेला एवढीच उत्तर देतो पण खऱ्या अर्थाने नाला साफ झालाय का नाला साफ झाला असेल तर पुन्हा गाळ पडतोय का आणि एकदा पाऊस पडल्यानंतर गाळ वाहून जातो ना मग तो जर तुम्ही बिलामध्ये दाखवला की आम्ही इतके टक्के केलं तर कोण बघतंय बिलं लावली जातात पैसे मिळतात कॉन्ट्रॅक्टरला आणि मुंबईकरांच्या नशिबामध्ये भागाभागामध्ये पाणी भरतं हेच आहे असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी दा कपोकल्पित आहेत म्हणजे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं कर म्हणजे स्वतःहून तिकडनं मुद्दा काढायला लावायचा तिकडे दंगे घडवायचे वातावरण खराब करायचं आणि राज्यामध्ये जो आज परिस्थिती दुष्काळाची आहे राज्यामध्ये दयनीय परिस्थिती आहे कामगार बेरोजगार हे शेतकरी हे सगळे ज्या पद्धतीने कष्टी आहेत यांचं लक्ष डायवर्ट करायचं म्हणून या सगळ्या गोष्टी सुरू आहेत असं आहे की कपात सूचना ही अधिकार विधिमंडळ के नियम नियमावली के अनुसार नियम दो के अनुसार होता है और इसका जवाब जो है वो एक महीने के अंदर उस सदस्य को दिया जाता है विपक्ष का यह अधिकार है लेकिन सालों साल इस कपास सूचना का उत्तर सदस्यों को नहीं मिलता है मैंने माननीय अध्यक्ष महोदय विधानसभा को खत लिखा है कि यह अधिकार विपक्ष का है और आप निर्देश दीजिए कि मंत्री एक महीने के अंदर उस डिपार्टमेंट का उत्तर हमें दे जिसके कारण विधायकों को उस काम का आगे जाकर उसको किस तरह से फॉलो करना है उसके लिए उनको ये आसान हो जाए और दूसरी बात आज विधानसभा के सभागृह में हमने बोला कि मंत्री महोदय नहीं थे सेक्रेटरी नहीं थे और उसके बाद भी अनुदान के ऊपर चर्चा हो रही थी राज्य मंत्री भी नहीं थे इस तरह से लोकशाही में अगर ये विधानसभा का काम चलता है लोगों के प्रश्नों के लिए हम विधानसभा यहाँ गठित करते हैं लोगों के पैसे हम यहाँ खर्चे करते हैं और ऐसे समय पर मंत्री अगर सदन में उपस्थित नहीं है सेक्रेटरी सदन में उपस्थित नहीं है तो लोगों को प्रश्नों को न्याय कैसा मिलेगा मैंने आज देखा तो मैं सभा तालिका सभापति जब नीचे उतरे तब उनको पूछा कि आपने तहकूब क्यों नहीं किया तो उन्होंने मैंने मुझे ऑफ द रिकॉर्ड कहा कि तीन चार लोगों ने आज छुट्टी मांगी है अगर विधानसभा के समय पर तुमको यहाँ पर उपस्थित रहना यह आवश्यक है और उसके बावजूद भी आप छुट्टी मांगते हैं तो गलत है ना कोई इमरजेंसी हो कोई घर में आपतकाल हो तो मैं समझता हूँ लेकिन ऐसे कोई बात ना होते अगर कोई मंत्री यहाँ छुट्टी मांगते हैं और आप विधानसभा में कामकाज में उपस्थित नहीं रहेंगे तो ये लोकशाही का अवमान है हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं